आज आपण इथे कोणत्याही प्रकारचे तांदूळ किंवा डाळ न भिजवता न वाटता अगदी झटपट तयार होणारे रवा डोसे बघणार आहोत. त्यासाठी लागणारी इथं मी चटणी आणि मसाला म्हणजेच बटाट्याची भाजी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे हे डोसे अगदी कुरकुरीत आणि छान असे तयार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथं तुम्ही कोणत्याही जाड किंवा बारीक रवा वापरला तरी पण चालेल. आता इथं नेहमी आपण पोह्यासाठी जो चमचा वापरतो तो गच्च भरलेला चमचा, एक चमचा मी बेसन वापरलेला आहे. इथं अर्धा चमचा साखर वापरायची आहे. इथं पाव वाटी दही वापरायचं आहे. दही हे थोडंसं आंबट असावं. आणि आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ज्या वाटीनं आपण दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घालून आपल्याला एक वाटी इथं पाणी वापरायचं आहे. म्हणजे दही जे भांड्याला वाटीला लागलं होतं ते वाया जाणार नाही. आता इथं अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला यात बॅटर घट्ट वाटत असेल तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ते बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ लागलं होतं ते पण वाया जाणार नाही. आता इथं मस्त असं ही बॅटर तयार झालेलं आहे. इथं जर तुम्ही बेसन वापरलेलं आहे, जर तुमच्याकडं बेसन नसेल तर त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, इवन भाजणीचं पीठ वापरलं तरी पण चालेल. म्हणजे रव्याला थोडीशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी आपण इथं पीठ वापरलेलं आहे. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. रवा थोडा फुलण्यासाठी इथं मी 10 मिनटं हे झाकून ठेवत आहे. आता त्यासाठी लागणारी आपण चटणी तयार करून घेऊया. इथं मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच डाळवं घेतलेलं आहे. आता इथं माझ्याकडं ओलं खोबरं नव्हतं तर सुकं खोबऱ्याची वाटी आहे ती आपण एक थोडा वेळ पाण्यात ठेवली तर ते मऊसर तयार होतं. तर तेच खोबरं इथं मी वापरलेलं आहे. थोडंसं आलं आणि मिरचीचा तुकडा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे. मस्त इथं अशी ही चटणी तयार होते. तुम्ही जर ओलं खोबरं नसेल तर ही चटणी नक्की ट्राय करा. इथं मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता मसाला डोसा करणार आहोत तर त्यासाठी लागणारी भाजी करून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता याच्यात जिरे, मोहरी आणि उडदाची डाळ फोडणी घालून घ्यायची आहे. उडदाची डाळ थोडीशी लालसर झाली की मग यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. 2 मिरच्या आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कांदा हलकासा आपल्याला गुलाबी होऊस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा लवकर शिजावा म्हणून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याचा कलर आहे तो पण खूप छान येतो. आता कांदा छान भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आता आपल्याला ह्यात बटाटे घालून घ्यायचे आहेत. इथं मी 3 मीडियम साईजचे बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. इथं डोश्यासाठी जी भाजी करणार आहोत त्यासाठी बटाटा आहे तो जरा जास्त उकडून घ्यायचा, कारण इथं तुम्ही बघू शकता हॉटेलमध्ये वगैरे त्याचे पीस नसतात बटाट्याचे, ते एकदम अशी मऊसूत ती भाजी असते. आता हे आपल्याला भाजी हलवतानाच चमच्यानं हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून दाबून तो बटाटा एकदम स्मॅश करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. कांदा शिजताना पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळं इथं बेतानं मीठ घाला. अशी ही मऊसूत भाजी तयार करून घ्यायची आहे. आता हे मस्त मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे, म्हणजे पूर्ण मसाले आहेत ते पूर्ण लागले जातील. 1-2 मिनिटंच वाफ आणून देणार आहे. इथं मस्त वाफ आलेली आहे. कोथिंबीर घालून इथं मस्त अशी ही डोशाची मसाला तयार झालेला आहे. आता इथं बघू शकता रवा पण छान फुलला गेलेला आहे आणि बॅटर आहे ते अगदी मस्त तयार झालेलं आहे. यात जास्त घट्ट जर वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल. आपल्याला ह्याचा डोसा करायचा आहे त्यामुळं जास्त पातळ करू नका. आता ह्याच्यात आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. इथं मी खायचा सोडा वापरलेला आहे. जर तुमच्याकडं खायचा सोडा नसेल तर तुम्ही इनो वापरला तरी पण चालेल. आता 1-2 मिनटं आपल्याला छान असं फेटळून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा आहे तो पूर्ण पिठाला लागला पाहिजे. इथं मस्त इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथं मी तवा तापवत ठेवला होता. हलकंसं याला तेल लावून पसरून घ्यायचं आहे. ते आपला तवा आहे तो छान असा तापला गेलेला आहे, त्यामुळं तेल आपण पहिल्यांदा पसरून तो त्याच्यावर हलकंसं पाणी शिंपडून घेणार आहोत. म्हणजे तव्याची फ्लेम आहे किंवा तो तवा आहे तो हलकासा गार होईल आणि तवा छान सेट होईल. आता ही आपल्याला ह्याच्यावर बॅटर घालून बरोबर मध्यभागी बॅटर घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या खालच्या बाजूनं हे आपल्याला हळूवारपणे गोलाकार असं पसरत घ्यायचं आहे. जर तुमचा चमचा हा पसरट किंवा खालच्या बाजू ही प्लेन नसेल तर तुम्ही वाटी किंवा छोट्याशा पेल्याच्या साहाय्यानं हा डोसा पसरू शकता.
आता हलकंसं आपल्याला ह्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वरचा डोसाचं बॅटर आहे ते कोरडं व्हायला नको. सगळ्या बाजूंनी डोसा छान कलर येण्यासाठी हा आपण तवा तिन्ही बाजूनं हलवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता डोसा आपोआप निघाला गेला आहे, म्हणजे छान असा तो सेट झालेला आहे. मस्त इथं डोसा तयार झालेला आहे. अगदी छान अशी जाळी पण पडलेली गेलेली आहे. याचप्रमाणे आता मी करून दाखवते. परत तव्याला तेल लावायची गरज नाही आहे आणि आपण हा डोसा आता मीडियम आचेवरच करणार आहोत. मध्यभागी बॅटर घालून हळूवारपणे हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. एकदा तवा छान तापला गेला ना तर आपले हे डोसे आहेत ते पटकन निघतात आणि छान असे तयार होतात. हलकंसं वरून तेल लावून घ्यायचं आहे. अगदी छान अशी जाळी तयार होते आणि अगदी हा कुरकुरीत असा तयार होतो. इथून बघू शकता तुम्ही खालची बाजू ही ब्राऊन दिसत आहे. मस्त असा हा कुरकुरीत जसा हॉटेलला मिळतो तसाच हा आपला डोसा इथं तयार झालेला आहे. इथं आपण कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त कुरकुरीत आपला रवा मसाला डोसा तयार झालेला आहे. अगदी छान तयार होतो आणि तुम्ही नक्की ट्राय करा. रोज आपल्याला प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवायचं, तर असा पटकन डोसा तुम्ही ट्राय करू शकता. आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपी जेव्हा मी टाकेन तेव्हा त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you.